नमस्कार, SHOBHA'S MARATHI CHANNELमध्ये तुमचं स्वागत आहे. घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी महिलांनी या गोष्टी कराव्यात किंवा ह्या गोष्टींचं पालन करणं आपल्यासाठी अजिबात अवघड नाही. अगदी साध्या सोप्या गोष्टी आहेत, त्याचं जर आपण पालन केलं तर घरामध्ये लक्ष्मी टिकून राहण्यासाठी नक्कीच मदत होते. संध्याकाळच्या वेळी दहीसुद्धा कुणाला देऊ नये. मीठ कधीही संपू देऊ नये. मीठ हे नेहमी काचेच्या बरणीत भरून ठेवावं, धातूच्या भांड्यात मीठ भरून ठेवू नका. आपल्या उत्पन्नाचा थोडासा भाग यथाशक्ती भगवंतासाठी ठेवावा. देवापुढे दररोज प्रसाद म्हणून खडीसाखर किंवा गुळखोबरं ठेवावं. आपण रोज स्वयंपाक करतो, जे तुम्ही कराल ते त्यातलं थोडंसं शिल्लक असावं. संपूर्ण स्वयंपाक संपलेला नसावा, म्हणजेच थोडंसं अन्न शिल्लक ठेवावं. मुक्या प्राण्यांना पोळी खाऊ घालावी. पैसे मोजताना, ग्रंथाची पानं उलटवताना बोटाला कधीही थुंकी लावून पैसे मोजू नये, ची पानं उलटू नये.